आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरानजीक असलेल्या ढोलेवाडीमधील धर्मवीर संभाजी महाराज नगरमध्ये शंभूराजे जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. शंभू जयंती उत्सव समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. सायंकाळी शंभूराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक ढोलेवाडी परिसरातून काढली गेली. तर जयंती उत्सवानिमित्तानं रक्तदान शिबिराचंही आयोजन केलं होतं. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडला. यावेळी शिवव्याख्याते दीपक करपे यांचं शंभूराजांच्या जीवनावर आधारित व्याख्यान झालं. गेली चार वर्षांपासून धर्मवीर संभाजी महाराज नगरमध्ये जयंती उत्सव साजरा केला जातो. या सोहळ्यासाठी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ आरगडे, बाजार समितीचे संचालक सुधाकर ताजने, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश सातपुते, विकास पुंड, गुंजाळवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच अमोल गुंजाळ, ढोलेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य शंकर ढोले, गुंजाळवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य पंडित गुंजाळ, अमोल ढोले तसेच या सोहळ्यासाठी भरीव योगदान देणारे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, अभिजित पुंड, अरुणकाका ताजने, साखर कारखान्याचे संचालक अंकुश ताजने, विलास निघुते यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
ही जी मिरवणूक निघली, ज्या मार्गावरून ही मिरवणूक गेलेली आहे, मी खरं ज्यांनी ज्यांनी याला सहकार्य केलेलं आहे आणि हे चौथं वर्ष आहे, सर्वजण मिळून जी मिरवणूक काढता, छत्रपती संभाजी महाराजांचं जे कार्य तुम्ही पुढे नेलं, खरं सांगते, ज्या ज्या मार्गावरून ही मिरवणूक गेली असेल, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती ज्यांना माहीत नसेल त्यांच्या हृदयात आज घर करून गेले. कारण डीजेवर असे गाणे वाजत होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे वाजत होते, त्यांच्या राजांचे वाजत होते. आज नक्कीच लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनी मनात, आपण इथं बसलो पण प्रत्येकाच्या घरात आज विचार चालू असेल का आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ढोलवाडी इथे काही जण साजरे करत आहोत. यासाठी माझ्या शिवकन्या इथे इथे बसलेल्या आहेत. आपण सर्वजण शिवकन्या आहोत आणि सर्वांनी जर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचं कार्य हाती घेतलं आणि सर्वांनी जर त्या कार्यानुसार आपण जर चाललो तर आपल्या लेकी, आपल्या सुना, आपले लेकरं बाळ आणि आपण नक्की सुरक्षित राहू. कारण युवा पिढी आता हिंदुत्वाच्या मार्गावर चाललेली आहे, कारण सर्वजण जागृत झालेले आहेत. आणि आज मी सर्वांना विनंती करते की आज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने माझ्या माता भगिनींना, मी त्यांना शिवकन्याच म्हणेल, माझ्या सर्व सहकारी वर्गांना की अशीच छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, याच्या नक्कीच आपण सर्वांना याची सर्व माहिती जर सांगितली तर नक्कीच आपला महाराष्ट्र हा हिंदुत्ववादी झाल्याशिवाय राहणार नाही.
शिवपुत्र शंभूराजे जयंती उत्सव समितीच्या वतीनं एक अत्यंत सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. महाराष्ट्रभर धर्मरक्षक शिवपुत्र संभाजी महाराजांची जयंती अत्यंत उत्साहानं, तितकीच भक्तिभावानं आणि श्रद्धेनं या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर या परिसरामध्ये ही सर्वच जी उत्सव समिती आहे, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील. गेल्या चार वर्षापासून हा अत्यंत चांगला असा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. भव्य अशी शोभायात्रा, त्यानंतर प्रबोधन व्याख्यान आणि त्यानंतर महाप्रसाद असा गेल्या अनेक चार वर्षापासूनचा उपक्रम आहे. आणि या उत्सव समितीचं वैशिष्ट्य म्हटलं, उत्सवाचं वैशिष्ट्य म्हटलं तर माता भगिनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सहभागी होत असतात. शिवपुत्र संभाजी महाराजांनी आपण आपल्या सर्वांना माहित आहे की धर्माच्या रक्षणासाठी अत्यंत त्यांचे हाल हाल केले गेले, परंतु धर्मरक्षणासाठी त्यांनी स्वतःचं बलिदान केलं, परंतु त्यांनी धर्म बदलला नाही आणि हिंदू धर्मरक्षणासाठी त्यांनी प्राणाची आहुती दिली.
की स्वराज्याचा पहिला सूर्याचा किरण जर शिवाजी महाराजांनी कोठून पाहिला असेल तो पेमगिरीच्या भीमगड आणि शहागडाच्या किल्ल्यावरून पाहिलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली शेवटची लढाई म्हणजे अस्ताला जाणारा सूर्य जर कोठून पाहिला असेल तर तो संगमनेरच्या रायतेवाडीच्या प्रवरा नदीच्या वाळवंटातून पाहिलेला आहे. इतका मोठा इतिहास या संगमनेरच्या मातीमध्ये घडलेला आहे. म्हणून मी सुरुवात करताना शंभूराजांकडे जाताना पहिल्यांदा तुम्ही ज्या जागेवरती बसलात त्या जागेवरूनच बहिर्जी नाईक छत्रपती शिवाजी महाराजांची घौडदौड याच रस्त्याने गेलेली आहे किल्ले पट्ट्याकडं. म्हणून ही माती पावन झालेली आहे शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं. पण आम्हाला सांगणारा नाहीये, इथला इतिहास आम्ही समजावून घेऊ शकत नाहीये. मग असं कोणतं कारण घडलं होतं की शिवाजी महाराजांनी पहिला स्वराज्याचा सूर्याचा किरण पेमगिरीच्या भीमगडावरून पाहिला, असं कसं सांगताय करपे सर तुम्ही? शिवाजी महाराजांचा जन्म तर शिवनेरीवरती झालेला आहे. मी ज्यावेळेस अनेक वेळा शिवनेरीवरती जातो, अनेक पर्यटकांना मी प्रश्न विचारतो, तुम्ही या शिवनेरीवरती कशाला आलात? ते मला सांगतात, शिवाजी महाराजांचा जन्म झाला म्हणून आलेलो आहे. जन्म झाला म्हणून, पण तिथला इतिहास माहिती पाहिजे. खरं तर शिवाजी महाराज शिवनेरी किल्ल्यावर फक्त तीनच वर्ष आहेत. रांगले असतील, बागडले असतील, भिंतीला धरून चालायला शिकले असतील. आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराज जिजाऊ साहेब शहाजी राजांनी शिवनेरीचा निरोप घेतला आणि शिवाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत शिवनेरी स्वराज्यात नाही. किती जणांना माहित आहे? स्वराज्य तर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आहे आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्याच्या मध्यभागी असणारा शिवनेरी मात्र स्वराज्यामध्ये जिंकता आलेला नाही महाराजांना. दोनदा प्रयत्न, स्वतःच्या जन्मभूमी सुद्धा मुघलांच्या ताब्यामध्ये आहे आणि दुसरी सल शिवाजी महाराजांना जंजिरा घेता आलेला नाही आहे. ही दुसरी सल आहे. मग तीन वर्षानंतर शिवाजी महाराज कुठे होते? तर शिवाजी महाराज होते पेमगिरीच्या भीमगडावर उर्फ शहागडावरती होते.
खरं तर संभाजी महाराज हे अतिशय शूर होते, अतिशय पराक्रमी होते, अतिशय धाडसी ते होते. अतिशय कमी वयामध्ये अनेक युद्ध त्यांनी केले आणि युद्ध जिंकले होते. आणि ते जसे युद्धनीतीमध्ये ते अतिशय निपुण्य होते, त्यांचं तरबेज होते, त्याच पद्धतीने ते शास्त्र देखील शस्त्रनीतीमध्ये जसे निपुण होते त्याच पद्धतीने शास्त्रनीतीमध्ये देखील तेवढेच ते तरबेज होते. संभाजी महाराजांचं अनेक भाषांवरती त्या ठिकाणी प्रभुत्व होतं. हिंदी भाषा असेल, इंग्रजी भाषा असेल, संस्कृत भाषेवरती त्यांचं प्रभुत्व होतं. आणि संभाजी महाराजांनी अनेक पुस्तकं, ग्रंथ त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. म्हणजे असं एक बहुआयामी असं हे व्यक्तिमत्व खरं तर होतं. असं असताना देखील खरं तर त्यांच्या जीवनामध्ये खूप संघर्ष त्यांना करावा लागला. त्यांचा जन्म झाल्यानंतर दोन वर्षातच त्यांच्या आई म्हणजे सईबाई त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं आणि त्या संघर्षाला खरं तर सुरुवात झाली. नंतर सरांनी जसं सांगितलं, पुरंदरच्या तळामध्ये बारा वर्षाच्या असताना त्यांना मोगलांच्या छावणीमध्ये त्या ठिकाणी राहावं लागलं. नंतर आग्र्याच्या महाराजांबरोबर ते आग्र्याला त्या ठिकाणी होते. म्हणजे त्यांच्या कमी वयात त्या जीवनामध्ये अनेक प्रसंग त्यांना सामोरं त्या ठिकाणी जावं लागलं. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर तर त्यांना स्वतःच्याच लोकांबरोबर, सोयक्यांबरोबरच त्या ठिकाणी संघर्ष त्या ठिकाणी करावा लागला. औरंगजेबाबद्दल बरोबर अनेक वर्ष त्यांचा संघर्ष राहिला आणि जसं जीवन त्यांचं संघर्षमय राहिलं तसं त्यांचा अंतही देखील, शेवट देखील हा अतिशय संघर्षमय झाला. याचा आपल्याला वेगळं सांगण्याची खरं तर गरज त्या ठिकाणी नाही. आणि असं असलं तरी पण मात्र त्यांनी हा संघर्ष ते शेवटपर्यंत करत राहिले. आपल्या जीवनाची आहुती त्यांनी दिली, मात्र धर्माचं रक्षण केलं. धर्म त्यांनी त्या ठिकाणी बदलला नाही. आणि म्हणून आज साडेतीन वर्षानंतर देखील आज आपण त्यांच्यावर व्याख्यान या ठिकाणी करतोय, त्यांचा पराक्रम आपण या ठिकाणी ऐकतोय, त्यांचे सर्व प्रसंग आपण या ठिकाणी करत ऐकतोय. आणि असे संभाजी महाराज त्यांना मी या ठिकाणी त्यांच्या जयंती निमित्ताने या ठिकाणी अभिवादन या ठिकाणी करतो.
यावेळी उत्सव समितीचे बाबासाहेब दुर्गुडे, नवनाथ गागरे, तुषार ढेंबे, जिजाबा नेहे, संपत क्षीरसागर, युवराज काळे, सचिन बराते, रोहिदास वाकचौरे मेजर, गणेश शिंदे, गणेश बेलेकर यांसह सदस्य आणि परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. शंभूराजे जयंती उत्सवानिमित्तानं महाप्रसाद देखील आयोजित केला गेला. अनेकांनी याचा लाभ घेतलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नवनाथ गागरे यांनी करून सर्वांचे आभार मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.